बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडतोय. एका हातात गरमागरम चहाचा कप आणि दुसऱ्या हातात भजीची प्लेट, मग ती कोणत्याही प्रकारची भजी असू दे. आज मी तुम्हाला अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि तितकीच कुरकुरीत अशी मक्याची भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. पावसाला सुरुवात झाली की जागोजागी मक्याचे पिवळे आणि फ्रेश कणीस दिसायला सुरुवात होते. मग कणीस खायचा मोह आवरत नाही, पण बहुतेक वेळेला भाजलेलं कणीस खाताना अनेकांची तक्रार असते की ते दातामध्ये अडकतं. त्यामुळेच मी आज अगदी वेगळ्या पद्धतीने आणि तितकी चविष्ट आणि कुरकुरीत मक्याची भजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. याचपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने कधीही मक्याची भजी खाल्ली नसेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच पाहूया इतकी मस्त कुरकुरीत आणि चविष्ट मक्याची भजी कशी बनवायची. नमस्कार, मी preshita, Preshita's Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मक्याची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये घरच्याच एका आमटीच्या वाटीने, आपण जी आमटीसाठी मध्यम आकाराची वाटी वापरतो त्याच वाटीने 2 वाटी भरून मी इथे अर्धे कच्चे उकडलेले मक्याचे दाणे घेतले आहेत. आज मला असे मक्याच्या दाण्याचं टेक्स्चर भजीमध्ये आले पाहिजे, अख्खे अख्खे मक्याचे दाणे मला हवे आहेत, त्यासाठी मी ते थोडेसे उकडवून घेतले. जर कच्चे तुम्ही अख्खे दाणे भजीमध्ये घेतले तर ते मात्र फुटून तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा अख्ख्या मक्यांची भजी तुम्ही दाण्यांची करता तेव्हा ते थोडेसे किंवा अर्धे कच्चे शिजवलेले हवेत. मी कुकरला 2 शिट्टी घालून काहीही मीठ हळद न घालता फक्त हे थोडेसे शिजवून घेतले आहेत. आणि जर तुम्हाला मक्याचे दाणे अख्खे नको हवे असतील तर काय करायचं, मक्याचे दाणे अगदी बारीक बारीक कापून घ्यायचे, त्यामुळे ते अजिबात तेलामध्ये फुटणार नाहीत. तर ही टीप मात्र नक्की लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे जे फ्रोझन मक्याचे दाणे असतात ते वापरले तरीही चालेल, ते तुम्हाला अजिबात बॉईल करायची गरज नाही, कारण ते अर्धे कच्चे शिजवलेलेच असतात. आता यामध्ये मी अर्धी वाटी भरून पातीचा कांदा घालणार आहे. हिरवी जी कांद्याची पात असते ती आपल्याला घालायची आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं की आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि चविष्ट मक्याची भजी बघणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी भरून आपल्याला पातीचा कांदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा चिरून घेतला आहे. नेहमी आपण जी कांद्याची खेकडा भजी करतो त्याप्रमाणे आपल्याला कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. आता त्याच्या पाकळ्या मी अशा मोकळ्या करून घेणार आहे. आता यामध्ये एक हिरवी मिरची मी बारीक चिरून अगदी घातली आहे. मक्याचे दाणे चवीला गोडसर असतात, त्यामुळे थोडासा तिखटपणा जास्त ठेवायचा, म्हणजे अगदी बॅलन्स होते चव. त्यानंतर अर्धा चमचा भरून मी इथे चिली फ्लेक्स घातले आहेत. हे तुमच्याकडे नसतील तर मी मगाशी एक हिरवी मिरची घातलेली, त्याऐवजी मिरच्यांचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर ह्यामध्ये मी 10 ते 15 ताजी कढीपत्त्याची पानं अशी बारीक बारीक चिरून घेतली आहेत, ती घालणार आहे. आता यामध्ये आपला भजीचा मुख्य घटक तो म्हणजे लसूण. इथे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आधी ठेचून घेतल्या आहेत, त्यानंतर या सुरीने अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत.
लसणाचा फ्लेवर या भजीमध्ये खूप अप्रतिम येतो. तुम्ही जेव्हा ही भजी करून बघाल तेव्हाच तुम्हाला कळेल की किती लसणामुळे भजी मस्त लागते. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस असा पिळून घालायचा आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे आपण नंतर बेसन आणि तांदळाचं पीठ घालणार आहोत, त्या हिशोबाने आपल्याला आधीच मीठ घालायचं आहे. आता यामध्ये मी 4 मोठे चमचे भरून बेसन घालणार आहे. बेसनच्या ऐवजी तुम्हाला मैदा चालत असेल तर मैद्याचा सुद्धा वापर करू शकता. खरं तर मैद्यामुळे आणखीन कुरकुरीत ही भजी होते, पण मी थोडंसं पौष्टिक बनवण्याचा विचार केला, त्यामुळे मी इथे बेसन वापरलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये भजी मस्त अशी कुरकुरीत होण्यासाठी आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तांदळाचं पीठ नसेल आणि कॉर्नफ्लॉवर असेल तुमच्या घरी तर कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी देखील चालेल. आता ही सर्व पीठं या सर्व जिन्नसामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहेत. चमच्याने एकत्र करू शकता, पण मला हातानेच बरं पडेल, त्यामुळे मी हातानेच अशी व्यवस्थित पीठं आधी एकजीव करून घेणार आहे. मक्याचा ओलसरपणा, कांद्याचा ओलसरपणा आणि पातीच्या कांद्याचा सुद्धा ओलसरपणा यामध्ये आहे, त्यामुळे आधी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. त्यामुळे फार आपल्याला पाणी लागणार नाही. आधी जितकं चोळून घेता येईल तितकं त्या पदार्थाच्या ओलसरपणामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अगदी 1 चमचा भरून सुरुवातीला पाणी घालणार आहे. फार आपल्याला पाणी ओतायचं नाही. मक्याचे दाणे आपण अख्खे ठेवले आहेत, त्यामुळे फक्त ते मक्याचे दाणे पिठांना चिकटले गेले पाहिजे. अगदी व्यवस्थित सर्व एकजीव झालं पाहिजे इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आणखीन 1 चमचा मी पाणी घालणार आहे. इथे आपल्याला फक्त 2 चमचे पाणी लागणार आहे, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. जेवढं जास्त पाणी घालाल तेवढी भजी तुमची तेलकट बनेल. तुम्हाला इथे मी आणखीन एक महत्त्वाची टीप देईन, ती म्हणजे तुम्ही जर नॉनव्हेज लवर असाल, तुम्ही जर अंडी खात असाल तर इथे मी पाणी घातलंय 2 चमचे, त्याऐवजी तुम्ही इथे एक अंड फोडून घालायचं आणि त्या अंड्यामध्येच हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तशा पद्धतीने सुद्धा मक्याची भजी अप्रतिम लागते. हे बघा, इथे आपला भजीचा व्यवस्थित असा गोळा तयार होतोय, म्हणजे मक्याचे दाणे व्यवस्थित असे भजीला चिकटले जातात. असे झाले की आपल्याला लगेचच सर्व मक्याची भजी तळून घ्यायची आहे. भजी तळण्यासाठी कढईमध्ये मध्यम आचेवर तेल मी चांगलं गरम करून घेतलं आहे. मोठ्या आचेवर फार तेल गरम करायचं नाही, त्यामुळे भजी लगेचच करपू शकते. हे बघा, असं लगेच चुरचुरीतपणा येतोय, म्हणजे व्यवस्थित तेल तापलं गेलं आहे. तुम्हाला जर हात खराब करायचे नसतील तर मी तुम्हाला एक अशी सोपी ट्रिक सांगते. चमच्यानेच अशी भजी तेलामध्ये अलगद सोडून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ती सोडली जाते आणि आपले हातसुद्धा खराब होत नाहीत. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने भजी सोडायची आहे. इथे आज मी हाताचाच वापर करणार आहे, कारण मला हाताने भजी सोडायला बरं पडतं. भजी सोडताना आणखीन एक गोष्ट, फार गोळा घट्ट असं दाबून घ्यायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला फक्त दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून मक्याचे दाणे व्यवस्थित चिकटले जातील आणि भजी तेलामध्ये सुटणार नाही. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. पहिले 1 ते 2 मिनिटं अजिबात झारा लावायचं नाही आणि तेलाचे बुडबुडे असे थोडेसे कमी झाले की भजी आपल्याला दुसऱ्या बाजूने उलटवून घ्यायची आहे. भजी तेलात सोडल्यावर लगेचच तुम्ही झारा लावलात तर मग मात्र मक्याचे दाणे मोकळे होतील किंवा भजी फुटली जाईल. त्यामुळे पहिले 1 ते 2 मिनिटं मध्यम आचेवरच गॅसवर असंच थांबायचं, भजी व्यवस्थित तळून द्यायची आणि त्यानंतरच भजी आपल्याला उलटवून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. मध्ये मध्ये अर्धा एखाद मिनिटाने भजी अशी व्यवस्थित आलटून पालटून घ्यायची, म्हणजे चारी बाजूने व्यवस्थित सोनेरी रंग येईल आणि भजी मस्त आपली कुरकुरीत बनेल. इथे 3 ते 4 मिनिटं झाली आहेत आणि भजीचा रंग बघा किती मस्त सोनेरी आला आहे आणि तेलाचे बुडबुडे सुद्धा कमी झाले आहेत. भजी आपली मस्त कुरकुरीत तयार झाली आहे. आता ही भजी लगेचच आपण काढून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता अजिबात कोणतीही भजी आपली तेलामध्ये फुटली नाही, व्यवस्थित मस्त आणि कुरकुरीत आपल्या भज्या तयार झाल्या आहेत. चांगलं तेल निथळवून घ्यायचं पूर्ण आणि एका टिश्यू पेपरवर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं उरले सुरलेलं तेल सुद्धा यामधलं निघून जाईल. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व मिश्रणाची मक्याची भजी मी तळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे माझ्या दुसऱ्या भजीची बॅच पूर्ण तळून झाली आहे आणि त्यानंतर इथे मी झाऱ्यामध्ये थोडीशी 10-12 कढीपत्त्याची पानं आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. कढीपत्त्याची पानं आणि लसणाच्या पाकळ्या या भजीसोबत खायला सुद्धा खूप अप्रतिम लागतात. एकदा करून बघा अशी. मध्यम आचेवरच आपल्याला फक्त अर्धा ते 1 मिनिटं कढीपत्त्याची पानं आणि लसणाच्या पाकळ्या भजीसोबत तळून घ्यायची आहेत. इथे माझी दुसरी भजीची बॅच सुद्धा तळून झाली आहे. आता ती सुद्धा मी एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे. इथे मी तळलेली 2 बॅचमधली सर्व मक्याची भजी अशी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तुम्ही टेक्स्चर बघा भजीचं किती अप्रतिम आलं आहे आणि मी तुम्हाला आवाज सुद्धा या भजीचा ऐकून दाखवते. ऐकलात ना आवाज, किती मस्त आणि कुरकुरीत आपली मक्याची भजी तयार झाली आहे. इथे प्लेटमध्ये सुद्धा तुम्हाला मी अशी दाखवते. आवाज बघा किती मस्त आहे कुरकुरीत आणि आतून सुद्धा तोडून दाखवते. ही बघा मस्त आणि कुरकुरीत अशी मक्याची भजी तयार आहे, तेही अगदी वेगळ्या पद्धतीने आणि मस्त चविष्ट अशी. ही मक्याची भजी तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता. आज मी टोमॅटो केचप इथे सर्व केला आहे. चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसती देखील अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने मक्याची भजी अशी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.